नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महा टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी महत्त्वाचे पेपर एक आणि पेपर दोन साठी मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत त्यापैकी आपण वीस प्रश्न घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण, परिसर अभ्यास, सामान्य विज्ञान, समाजशास्त्र, बालमानसशास्त्र अशा सर्व घटकांवरती स्पष्टीकरणासह प्रश्न पाहणार आहोत. हे जे सर्व प्रश्न आहेत ते आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी असेच आपल्याला व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, कुसुमाग्रज या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकांचे नाव काय आहे? या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ प्रश्न विचारला आहे की कुसुमाग्रज हे कोणाचं टोपण नाव होतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर वि वा शिरवाडकर. म्हणजेच पहा काय तर विष्णू वामन शिरवाडकर यांनाच कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जात होतं. मित्रांनो, यामध्ये अजून काही महत्त्वाचे साहित्यिक आणि त्यांचे टोपण नाव देखील आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आहे पहा प्रल्हाद केशव अत्रे, आपण त्यांना प्र के अत्रे म्हणून ओळखतो, तर त्यांना केशव कुमार या नावानं ओळखलं जातं. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत या नावानं ओळखलं जातं. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज नावानं ओळखलं जातं. वि वा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज नावाने ओळखलं जातं. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल नावाने ओळखलं जातं. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन या टोपण नावानं ओळखलं जातं. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या अतिदक्षिणेकडील भागाला डॅश असे म्हणतात. मित्रांनो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, आपल्याला काय प्रश्न विचारलाय, पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या अतिदक्षिणेकडील भागाला काय नावाने ओळखले जाते? तर याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक दोन, तर कोरोमंडल किनारपट्टी म्हटलं जातं. कशाला म्हटलं जातं? पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या अतिदक्षिणेकडील भाग जो आहे तो कोरोमंडल किनारपट्टीचा आहे. यामध्ये काही त्याविषयी महत्त्वाच्या नोट्स देखील आहेत. तर नोट्समध्ये पहा, पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या दक्षिणेकडील भागाला कोरोमंडल किनारपट्टी म्हणून ओळखलं जातं. कोरोमंडल किनारा हा भारतीय उपखंडाचा आग्नेय किनारपट्टीचा एक प्रदेश आहे, जो उत्तरेला उत्कल मैदाने आणि पूर्वेला बंगालचा उपसागर, दक्षिणेला कावेरी डेल्टा आणि पश्चिमेला पूर्व घाटाने व्यापलेला आहे. यानंतर कोरोमंडल किनारा हा भारताच्या तामिळनाडू राज्यातील पूर्व घाटामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शिलालेखात सम्राट अशोकाच्या धम्मची माहिती मिळते? पहा, धम्म एक ठिकाणी आपल्याला धर्म या नावाने देखील ओळखलं जातं किंवा हा शब्द आपल्याला धर्म नावाने सुद्धा एक वेळा आणण्यात घेण्यात आलेला आहे. तर शिलालेखामध्ये कोणत्या शिलालेखामध्ये जो अशोक सम्राट आहे त्याच्या धम्मची माहिती मिळते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर जे छोटे शिलालेख आहेत यामध्ये सम्राट अशोक जो आहे त्याच्या धम्माची माहिती आपल्याला मिळून जाते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सासू सासरे या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. मराठी व्याकरण हे खूप महत्त्वाचा मित्रांनो घटक आहे स्पर्धा परीक्षेसाठी, त्यापैकीच हा एक शब्द आहे, हा एक घटक आहे पहा त्यामध्ये समास नावाचा. तर समासामध्ये आपल्याला प्रश्न काय विचारलाय की सासू सासरे हा जो शब्द आहे याचा समास कोणता आहे? तर याचा समास आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, द्वंद्व समास. तर लक्षात ठेवा, ज्या समासातील दोन्ही पदे आर्थिकदृष्ट्या किंवा अर्थदृष्ट्या महत्वाची असतात त्या समासाला द्वंद्व समास असं म्हणतात. म्हणजे यामध्ये पहिलं पद आणि दुसरं पद हे दोन्हीही पद जे आहेत ही महत्वाचे आहेत, म्हणजेच द्वंद्व समासाचं हे उदाहरण आहे. यामध्ये पहा सासू सासरे म्हणजे काय, सासू आणि सासरे हा जो आहे हा इतरेतर द्वंद्व समास आहे, म्हणजे यामध्ये दोन्हीही पद जे आहेत हे महत्वाचे असतात. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या समासात दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच गोष्टीचा बोध महत्त्वाचा मानला जातो असा समास कोणता आहे? या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला समासाची व्याख्या विचारण्यात आलेली आहे पहा. तर या ठिकाणी आपल्याला व्याख्या दिली आहे. तर असा कोणता समास आहे की त्या समासामध्ये दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच पदाचा किंवा तिसऱ्याच गोष्टीचा बोध हा महत्त्वाचा मानला जातो, तो जो समास आहे तो असतो पहा ऑप्शन क्रमांक चार, तर बहुव्रीही समासाचं ते उदाहरण किंवा बहुव्रीही समास आहे. पहा या ठिकाणी अव्ययीभाव समास काय आहे, तर अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद हे महत्त्वाचं असतं, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद हे महत्त्वाचं असतं, द्वंद्व समासामध्ये दोन्हीही पदे महत्त्वाची असतात. आत्ताच आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं की द्वंद्व समासातील दोन्हीही पदे हे महत्त्वाचे असतात आणि बहु-, बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो, त्याला म्हटलं जातं बहुव्रीही समास. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, व्यक्तिभेद लक्षात घेऊन शिक्षकांनी अध्यापन पद्धतीत इष्ट ते बदल केले पाहिजेत, याचं मुख्य कारण काय आहे? या ठिकाणी मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यातील जेवढे काही प्रश्न आहेत हे आपण सर्वच्या सर्व प्रश्न दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंत विचारण्यात घेतलेले आहेत. पहा या ठिकाणी काय आहे, व्यक्तिभेद लक्षात घेऊन शिक्षकांनी अध्यापन पद्धतीमध्ये इष्ट ते बदल केले पाहिजेत, याचं मुख्य कारण काय आहे? तर याचं कारण आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर वरील सर्व. यामध्ये पहा वरील सर्व म्हणजे काय, तर मुलांची बौद्धिक पातळी ही भिन्न असते, मुलांची आकलन शक्ती देखील ही भिन्न असते. भिन्न म्हणजे कशी, तर ती एक वेगळ्या प्रकारची असते, प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि प्रत्येक विद्यार्थ्याला कुवतीनुसार प्रगती करण्याचा अवसर मिळेल. हे जे तीनही म्हणजे हे जे तीनही रिझन आहेत, कारणं आहेत, हे बदल केले पाहिजेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा, विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक, बौद्धिक, व्यक्तिमत्व, अभिरुची, सृजनशीलता इत्यादी भेद अनेक कारणांनी निर्माण होत असतात. त्यामुळे वेगवेगळे भेद शिक्षकांनी जाणून घेऊन योग्य प्रकारचे शिक्षण देणे आवश्यक आहे आणि त्यामध्ये त्यांना वाटेल त्या पद्धतीने बदल करणं हे गरजेचं असतं. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, केरळ, कर्नाटक राज्यात मान्सूनपूर्व काळात येणाऱ्या पावसांच्या सरींना डॅश असे म्हणतात. या ठिकाणी केरळ आणि कर्नाटक राज्यामध्ये जो मान्सून पूर्व पाऊस येतो तर त्या पावसाच्या सरी ज्या असतात म्हणजे तो पाऊस असतो, त्या पावसाला काय म्हणतात? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर कॉपी बहार सरी असं त्यांना म्हटलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाऱ्याने हलते रान या वाक्यामधील रान या नामाचे लिंग आपल्याला ओळखायचे आहे. पहा, रान हे जे आहे यामधील लिंग त्या शब्दाचं आपल्याला ओळखायचं आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक, तर नपुसक लिंगी हे आपलं उत्तर असणार आहे. आपण बोलतानाच म्हणतो पहा काय, तर ते रान. पहा ते रान म्हणजे रान हे जे आहे हे ते मुळे नपुसक लिंगी आहे. यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण लिंग म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर नामाच्या रूपावरून एखादी वस्तू स्त्री जातीची आहे की पुरुष जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याही जातीची नाही, ज्यावरून ते ठरवलं जातं त्याला लिंग असं म्हणतात. लिंगाचे प्रकार किती आहेत? तर लिंगाचे तीन प्रकार पडतात, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी हे मुख्य लिंगाचे प्रकार आहेत. यामध्ये पहा पुल्लिंगी पहा, तर पुल्लिंगी म्हणजे काय, ज्या ठिकाणी पुरुष जातीचा बोध होतो तो शब्द असतो पहा पुल्लिंगी. स्त्रीलिंगी म्हणजे काय असतो की नामाच्या रूपावरून स्त्री तत्वाचा बोध होतो किंवा स्त्री जातीचा बोध होतो ते असतं पहा स्त्रीलिंगी. आणि नपुसकलिंगी काय असतं, तर नामाच्या रूपावरून स्त्री व पुरुष या दोन्ही जातीचा बोध होत नाही, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो ते. तो म्हणजे काय पहा, तो शब्द तो जर आला तर पुल्लिंगी झाला, ती जर आला तर स्त्रीलिंगी झाला आणि ते जर आला तर नपुसकलिंगी झाला. म्हणजे आपण म्हणतो ते रान हा शब्द नपुसकलिंगी आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कोणत्या भागात केली होती? मित्रांनो हे जे आहे पहिली ते पाचवीचा इतिहास, सॉरी आपण मित्रांनो हा जो पेपर पहिला आहे त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांवरती खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत आणि उद्या आपण स्पेशल छत्रपती शिवाजी महाराज महाराजांवरती शंभर पेक्षा जास्त प्रश्न घेणार आहोत. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे, शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कोणत्या भागामध्ये केली होती? तर ती केली होती ऑप्शन क्रमांक दोन, तर मावळ या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात केलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, बुद्धिमापनासाठी दृक प्रतिमांची स्पष्टता तपासणीसाठी पद्धती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने शोधून काढली? हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. पहा, हा प्रश्न आपल्याला बाल मानसशास्त्रावरती विचारण्यात आलेला आहे. बुद्धिमापनासाठी दृक प्रतिमांची स्पष्टता तपासण्यासाठी जी पद्धत आहे ती कोणत्या मानसशास्त्रज्ञाने शोधून काढली? तर ती काढली होती ऑप्शन क्रमांक दोन तर गाल्टन यांनी. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोल्हापूर जिल्ह्यातील दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला होता की दाजीपूर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवायचे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे दाजीपूर अभयारण्य. आणि दाजीपूर अभयारण्य जे आहे हे ऑप्शन क्रमांक तीन तर गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सेम प्रश्न असाच विचारला होता की गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. प्राण्यासाठी कोणत्या? तर गवा या प्राण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहायाचा अचूक मायना काय आहे? पहा, या ठिकाणी काय विचारलं की वडीलधारी जी मंडळी आहेत त्यांना ज्यावेळेस आपण पत्र लिहितो तर त्या पत्रामध्ये कोणता मायना लिहिला जातो? तर त्या ठिकाणी वापरलं जातं पहा ऑप्शन क्रमांक एक तर तीर्थ स्वरूप. लक्षात ठेवा, तीर्थ स्वरूप हे जे आहे हे वडीलधाऱ्या लोकांस पत्र लिहिताना मायना वापरला जातो. तीर्थरूप कोणाला वापरला जातो? तर आई वडिलांना पत्र लिहिताना हे वापरलं जातं तीर्थरूप. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, ओडिसा राज्यात संबलपूरच्या पश्चिमेस महानदीवर उभारण्यात आलेला प्रकल्प डॅश आहे. आपल्याला तीन प्रश्न या एकाच प्रश्नावरती तयार होतात. पहा, या तत्पूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तर हिराकूड प्रकल्प हा जो आहे हा कोणत्या राज्यामध्ये आहे? ओडिसा राज्यातील संबलपूरच्या पश्चिमेस महानदीवरती स्थित आहे. पहा, हिराकूड प्रकल्प. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पंचवीस पेक्षा कमी बुद्धी गुणांक असलेला विद्यार्थी खालीलपैकी कोणत्या वर्गात असेल? पहा, या ठिकाणी वर्ग म्हणजे एक प्रकारे कॅटेगरी पाडलेली आहे पहा, आणि ही जी कॅटेगरी आहे ही बुद्ध्यांकानुसार देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचा पंचवीस पेक्षा कमी बुद्ध्यांक असतो ते जे आहेत हे सर्व विद्यार्थी जड बुद्धी आणि निर्बुद्धीमध्ये मोडले जातात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो पहा, बुद्ध्यांक निश्चित केला आहे त्यानुसार त्याचं वर्गीकरण केलं जातं आणि टर्मन यांनी व्यक्तीचं वर्गीकरण जे आहे ते खालील प्रमाणे करण्यात आलेलं आहे. पहा, या ठिकाणी बुद्धी गुणांक आणि वर्गीकरण कसं आहे हे विचारलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा ज्या विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक जो आहे तो एकशे चाळीस पेक्षा जास्त आहे ते अलौकिक म्हणून गणले जातात. एकशे तीस ते एकशे एकोणचाळीस मधील विद्यार्थी असामान्य असतात. एकशे वीस ते एकशे एकोणतीस मधील विद्यार्थी हे कुशाग्र असतात. एकशे दहा ते एकशे एकोणवीस मधील विद्यार्थी हे शीघ्र असतात. नव्वद ते एकशे नऊ पर्यंतचे विद्यार्थी हे सामान सामान्य म्हणजेच काय तर जनरल असतात.
ऐंशी ते एकोणनव्वदचे विद्यार्थी हे उपसामान्य असतात, सत्तर ते एकोणऐंशी मधील विद्यार्थी हे अतिसामान्यमध्ये येतात, साठ ते एकोणसत्तर मधील अल्पबुद्धी येतात, चाळीस ते एकोणसाठ मध्ये हे मंद येतात, तीस ते वीस ते एकोणचाळीस मध्ये जड बुद्धी येतात आणि वीस पेक्षा कमी हे निर्बुद्धी येतात. म्हणजेच आपला प्रश्न काय विचारला होता की पंचवीस पेक्षा कमी, तर लक्षात ठेवायचे पंचवीस पेक्षा कमी जड आणि निर्बुद्धी हे दोन्हीही येतात. म्हणजेच पर्याय क्रमांक आपलं चार आपलं योग्य उत्तर असणार होतं. यानंतरचा प्रश्न आहे, एका वस्तूचे पृथ्वीवर वस्तुमान बारा केजी आहे तर ती वस्तू चंद्रावर नेली असता त्या वस्तूचे वस्तुमान किती किलोग्रॅम असेल? लक्षात ठेवायचंय, पृथ्वीवरचं वजन जर बारा किलो असेल तर लक्षात ठेवा पृथ्वीवर बारा किलो असेल तर एक षष्टांश हे जे आहे हे चंद्रावरती त्या गोष्टीचं वजन असतं. जर एखाद्या माणसाचं वजन जर नव्वद केजी असेल पृथ्वीवरती तर ते चंद्रावरती गेल्याच्या नंतर पहा नव्वद भागिले सहा म्हणजे किती, तर पंधरा केजी असणार आहे. त्याच पद्धतीने काय विचारलंय की एका वस्तूचं वजन पृथ्वीवरती बारा किलो आहे, मग चंद्रावर किती असेल भागिले सहा म्हणजेच किती त्याला, तर दोन किलो हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भावनाच भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी पहा भाववाचक नाम कोणतं आहे, वाक्य आहे नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम, तर ते आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर नवलाई हे जे आहे यामध्ये भाववाचक नाम आहे. यामध्ये वेड जे आहे ते विशेषण आहे, नवलाई हे भाववाचक नाम आहे, नव्याची हे विशेषण आहे, लावते हे क्रियापद आहे. आणि भाववाचक नामाची व्याख्या काय आहे, प्राणी किंवा वस्तू यांच्या अंगी असलेला जो गुण, धर्म आणि भाव यांचा बोध होतो त्यालाच भाववाचक नाम असं म्हणतात. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सत्यार्थ प्रकाश म्हणजे सत्याचा प्रकाश ही खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाची सर्वोत्कृष्ट कृती आहे? कृती म्हणजे आपण एक प्रकारे पुस्तक देखील म्हणू शकतो, कारण मित्रांनो कधी कधी आपल्याला मराठीच्या भागामध्ये थोडंसं डीपमध्ये प्रश्न किंवा शब्द विचारले जातात. सत्याचा प्रकाश किंवा सत्यार्थ प्रकाश हे खालीलपैकी कोणाचं कृती आहे किंवा आपण त्याला म्हणू शकतो कोणाचं लेखन आहे, तर हे आहे ऑप्शन क्रमांक चार स्वामी दयानंद सरस्वती यांचं. त्यांच्याविषयी मित्रांनो खूप महत्त्वाचे नोट्स आहेत पहा, ते देखील आपण पाहून घेऊया. तर सत्यार्थ प्रकाश आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. पहा पहिल्याच आपल्याला प्रश्न पहिल्याच ओळीमध्ये एक प्रश्न अजून भेटला, आर्य समाजाची स्थापना कोणी केली, तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी. आणि हे जे पुस्तक आहे सत्यार्थ प्रकाश हे सर्वात पहिल्यांदा अठराशे पंच्याहत्तर मध्ये हिंदीमध्ये लिहिण्यात आलं होतं. सन अठराशे ब्याऐंशी मध्ये दयानंद सरस्वतींनी त्याची दुसरं एडिशन म्हणजे त्याची दुसरी आवृत्ती ही लिहिली गेली. हे पुस्तक संस्कृतसह वीस भाषांमध्ये प्रकाशित करण्यात आलेलं आहे. वैदिक धर्माचा प्रचार करण्यासाठी स्वामी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना केली. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, स्निग्ध पदार्थयुक्त खाद्यपदार्थ डॅश या प्रक्रियेमुळे खवट होतात. पहा, कोणती प्रक्रिया असते की त्यामुळे जे स्निग्ध पदार्थ असतात ते खवट होत असतात. आणि सर्वात सोपा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर ऑक्सिडीकरण जे आहे त्यामुळे स्निग्ध पदार्थ हे लवकर खवट होतात. ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या नियमनामध्ये अनुवंशाचा नियम कोणता नाही? पहा, हे जे खाली नियम दिलेले आहेत तर यापैकी कोणता असा नियम आहे की जो अनुवंशाचा नियम येत नाही? आणि हा जो आहे हा ऑप्शन क्रमांक चार, तर परिणामाचा नियम जो आहे तर हा अनुवंशाचा नियमामध्ये येत नाही. यामध्ये पहा, अनुवंशासंबंधीचे नियम कोणकोणते आहेत? साधर्म्याचा नियम, वैविध्याचा नियम, परागतीचा नियम. आणि यामध्ये मित्रांनो साधर्म्याचा नियम काय आहे? प्रत्येक प्राणी आपल्याला शोभेल असाच अनुवंश संक्रमित करतो, त्यामुळे प्राण्यांची पिल्ले एकसारखी पण इतर प्राण्यांपेक्षा वेगळी आणि भिन्न दिसून येतात. यानंतर वैविध्याचा नियम काय सांगतो? तर प्रत्येक व्यक्ती इतर व्यक्तींपेक्षा वेगळी असते. आणि परागतीचा नियम काय सांगतो? उंची, जाडी, रंग आईवडिलांसारखा असतो. आणि या ठिकाणी परिणामाचा जो नियम आहे तो अनुवंशाच्या नियमामध्ये येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, ओझोन वातावरणात मुख्यत्वे करून डॅश मध्ये आढळतो. डॅश म्हणजे म्हणजे काय, तर कोणत्या थरामध्ये आढळतो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ओझोनचा जो थर आहे किंवा ओझोनचा जो लेअर आहे हा मित्रांनो आढळतो ऑप्शन क्रमांक तीन स्थितांबरामध्ये ओझोन असतो. या ठिकाणी पहा, स्थितांबराची माहिती घेऊया. तर पृथ्वीपासून तपांबराच्या बाहेर पन्नास किलोमीटर पर्यंतच्या थराला स्थितांबर असं म्हणतात आणि स्थितांबराच्या खालच्या बाजूस ओझोनचा थर आढळतो. ओझोन काम काय करतो, तर ओझोन वायू हा सूर्यापासून येणारे जे अल्ट्राव्हायोलेट किरण आहेत म्हणजेच अतिनील किरण आहेत तर ते ऑब्झॉर्ब म्हणजे शोषून घेण्याचं काम करतो. पहा ओझोन या ठिकाणी ओझोनवरती अजून एक तुम्हाला मी प्रश्न विचारतो मित्रांनो. पहा, तर जागतिक ओझोन दिन हा कधी असतो हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे, कारण दिनविशेषवरती तो एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि खूप वेळा तो विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन. कमेंट करून सांगायचं आहे की ओझोन जागतिक ओझोन दिन कधी असतो. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला देखील जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.